कादंबरीचं नाव जाणता राजा. पृष्ठ क्रमांक 6. पण या सर्वांहून एक बलाढ्य गोष्ट त्यांच्या काळजात होती. कोणती? आत्मविश्वास, कठोर ध्येयनिष्ठा आणि नितांत श्रद्धा. अंधश्रद्धा नव्हे, भाबडी अंधश्रद्धाही नव्हे. बुद्धिनिष्ठ श्रद्धा, अभ्यासपूर्ण श्रद्धा आणि याच भावनांनी भारावलेली मावळी भावंडे. अशाच असंख्य भावंडांना ते हाका मारीत होते. न बोलत्या शब्दांत, कारण त्यांचे शब्द इतिहासाच्या कागदपत्रांवर फारसे उमटलेच नाहीत. पण ते नक्की एकेकाला बोलावत होते. त्यांचे एक एक शब्द मंतरलेला होता. महाराजांचं मनुष्यबळ बोटं मोजावीत इतक्या मोजमापात वाढत होतं. शत्रू परातभर होता, मावळे चिमूटभर होते. पण वडिलांनी वापरलेला आणि सह्याद्रीने शिकवलेला एक महामंत्र महाराजांच्या मस्तकात सदैव जागा होता. कोणता? गनिमी कावा. शत्रूच्या जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनिशी आणि कमीत कमी युद्धनीतीनिशी कमीत कमी वेळात पूर्ण पराभव करण्याची शक्ती होती या गनिमी काव्यात. स्वराज्य हवे की बाप हवा? जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे शहाजीराजांना भेटण्यासाठी बंगळुरास गेले. शहाजीराजांचा मुक्काम तिथं होता. तेथूनच ते आपल्या कानडी मुलखातील जहागिरीचा कारभार पाहत होते. पुण्याहून ही मायलेकरं बंगळुरास आली. शहाजीराजांचे सर्वच कुटुंबीय एकत्र येण्याचा आणि सुमारे 2 वर्षे एकत्र राहण्याचा हा योग होता. हाच शेवटचा योग. या 2 वर्षात हंपी, विरूपाक्ष आणि विजयनगरच्या कर्नाटकी स्वराज्याची राजधानी विजयनगर पाहण्याचा योग शिवाजीराजांना आला. विरूपाक्ष हे तीर्थक्षेत्र होते. विजयनगर हे उद्ध्वस्त झालेल्या एका हिंदवी स्वराज्याचे राजधानीचे नगर होते. या प्रवासात शिवाजीराजांना खूपच पाहायला आणि शिकायला मिळाले. एवढे बलाढ्य साम्राज्य एका राक्षसतागडीच्या लढाईत धुळीला कसे काय मिळाले? हा शेवटचा रामराजा कुठे चुकला? त्याच्या कारभारात आणि लष्करात अशा कोणत्या जबर उणीव झाल्या की अवघ्या एका मोठ्या पराभवाने त्याचे साम्राज्यच भुईसपाट व्हावे?
पृष्ठ क्रमांक 7. या साऱ्या गोष्टीचा शोध आणि बोध शिवाजीराजांच्या मनात घुसळून निघत होता. त्यातून मिळालेले विवेकाचे नवनीत राजांना आपल्या भावी उद्योगात उपयोगी पडणार होते. हे वैचारिक समुद्रमंथन राजांच्या मनात या 2 वर्षात पडले. राजे आणि जिजाऊसाहेब पुन्हा पुण्याकडे परतले, ते मराठी स्वराज्य सह्याद्रीच्या हृदयात निर्माण करण्याच्या निश्चयानेच. आणि शिवाजीराजांनी कानद खोऱ्यातील प्रचंड सह्याद्री शिखरावरती बंडाचा झेंडाच उभारला. हा गड तोरणा. लगेच पुढे कोरीगड, सुभानमंगल आणि कोंढाणा राजांनी कब्जात घेतला. आदिलशाही थक्कच झाली. एक मराठी कोवळा पोरगा सुलतानाविरुद्ध बंड करतो? कुठून आलं हे बळ? हे मोडलंच पाहिजे. या विचाराने महंमद आदिलशहाने एक अत्यंत धूर्त डाव सहज टाकला.
या शिवाजी भोसल्याच्या बापालाच जर आपण अचानक छापा घालून कैद केलं तर हे बंड जागच्या जागी संपले. शिवाजी रुमालाने हात बांधून आपल्यापुढे शरण येईल आणि मग पुन्हा कोणीही बंडाचा विचारही करणार नाही. याकरिता शिवाजीवर फौजही पाठवायची, जरूर तेवढा रक्तपात आणि बेचिराखी करायचीच. मग ठरलं. पण याच वेळी शहाजीला कैद करायचं, गरज पडली तर ठारही मारायचं. ठरलं आणि दिनांक 25 जुलै 1648 या दिवशी शहाजीराजांवर वजीर मुस्तफा खानाचा विश्वासघातकी छापा पडला. आपल्यावर काहीतरी घातकी संकट येणार आहे आणि ते वजिराकडूनच येणार आहे हे आधी समजलेले असूनसुद्धा शहाजीराजे गाफील राहिले, झोपले आणि वजीर मुस्तफाने त्यांना कैद केले. हातापायाला बेड्या ठोकल्या. राजांची रवानगी कैदी म्हणून विजापुरात झाली. ही घटना तमिळनाडूमध्ये मदुरेजवळ घडली. शहाजीराजांना अपमानास्पद रीतीने विजापुरात आणण्याची कामगिरी अफजलखानाने केली. राजांना सतमंजिल या हवेलीत आदिलशहाने कैदेत ठेवले.
पृष्ठ क्रमांक 8. या बातम्या पसरायच्या आतच आदिलशहाने पुण्याकडे मोठी फौज दिमतीला देऊन फत्तेखान या सरदारास रवानाही केले, शिवाजीराजा आणि त्याचं लहानसं नवं राज्य कब्जात घेण्याकरता. रायगडावर शिवाजीराजांना ही भयंकर बातमी समजली की तीर्थरूप साहेब शाही कैदेत पडले आणि आपल्यावर फत्तेखान चाल करून येतोय. बादशहाचा आता उघड उघड सवाल होता की बोल पोरा, स्वराज्य हवे की बाप हवा? शहाजीला आम्ही कोणत्याही क्षणी ठार मारू शकतो. तरी मुकाट्याने शरण ये. जे बळकावलं आहेस ते तुझं नखाएवढं स्वराज्य आमच्या स्वाधीन कर, माफी माग, तर बाप सुटेल, नाहीतर अवघं भोसल्यांचं खानदान मुरगाळून टाकू. हा सवाल भयंकर होता. वडिलांचे प्राण की स्वराज्याचे रक्षण? काय वाचवायचे? आईचं सौभाग्य की स्वराज्य? दोन्हीही तीर्थरूपच, मग दोन्हीही वाचवायचे. हा शिवाजी महाराजांच्या मनातला विचारही तेवढाच क्रांतिकारक होता. असा विचार करणारा विचारवंत योद्धा इतक्या लहान वयात ज्ञानेश्वरांच्या नंतर 350 वर्षांनी प्रथमच मराठी मातीत उगवत होता. येणाऱ्या शाही फौजेशी झुंज द्यायची असा ठाम निश्चय राजांनी केला. राजांचं लष्करी बळ चिमूटभर होतं. आक्रमण परात भरून येत होतं. नक्कीच तुकारामांचे विचार युवा शिवाजी राजांच्या मनात दुमदुमत होते. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंगी निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ. राजे अतिशय विचारपूर्वक आणि योजनाबद्ध आराखडा आपल्या आराखड्यात रेखीत होते. शत्रूच्या जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनिशी पूर्ण पराभव करायचा हाच डाव, हाच संकल्प आणि हाच क्रांतीसाठी सिद्धांत. पृष्ठ क्रमांक 9.
झडप बहिरी ससाण्याची. विजापूरचा आदिलशाही सरदार फत्तेखान हा मोठ्या फौजेनिशी कडेपठारात शिरला. त्याचा तळ जेजुरीजवळच्या बेलसर गावाजवळ पडला. त्याला खात्रीच होती की शिवाजीराजांचा बंड आपण लवकरात लवकर साफ मोडून काढू. त्यांनी आपल्या सैन्याचा एक विभाग शिरवळवर पाठवला. नीरा नदीच्या काठी शिरवळला एक भुईकोट किल्ला नव्या स्वराज्यात राजांनी कब्जा केलेला होता. त्याचं नाव सुभानमंगळ. शाही फौज मोठी होती. तिने सुभानमंगळ एका घावातच जिंकला. मराठ्याचा हा स्वराज्यातील पहिला पराभव. शहाजीराजे विजापुरात कैदेत पडलेले. कोणत्याही क्षणी बादशहा शहाजीराजांना ठार मारू शकतो अशी परिस्थिती. पूर्वी असे सगळ्याच बादशहांनी अनेक लोक मारून टाकल्याच्या आठवणी ताज्या होत्या. कोणाचाही पाठिंबा नव्हता. अशा परिस्थितीत शिवाजीराजांची आणि आऊसाहेबांची मनस्थिती कशी झाली असेल? लक्षात येते ती एकच गोष्ट की इतक्या भयंकर आणि भीषण मृत्यूचे तांडव दिसत असूनही ही मायलेकरं थोडीसुद्धा कचरली नाहीत. त्यांचा आत्मविश्वास जबर होता. राजे रायगडावर आपला डाव आखीत होते. त्यांनी फार फार तर हजारभर मावळी सैन्यानिशी पुरंदरचा किल्ला गाठला. तो दिवस होता 8 ऑगस्ट 1648. पावसाचे दिवस. नीरेला पाणी. पुरंदरपासून अवघ्या 12 किलोमीटर वर ईशान्येस बेलसर गावाजवळ फत्तेखानाची छावणी होती. याच पुरंदरच्या दक्षिणेला 10 किलोमीटर सुभानमंगल होता. हा किल्ला अगदी नुकताच, काल परवा एवढ्यात फत्तेखानाच्या सैन्याने जिंकून घेतला होता. त्यावर आदिलशाही निशाण लागले होते. शिवाजीराजांनी रात्रीच्या काळोखात बेलसरजवळच्या शाही छावणीवर अचानक छापा घालण्याचा आणि शिरवळच्या सुभानमंगलवरही हल्ला करून तो किल्ला जिंकून घेण्याचा डाव आखला. प्रथम हल्ला सुभानमंगलवर. कावजी मल्हार या सरदाराबरोबर थोडं सैन्य देऊन त्याला पुरंदरवरून थेट शिरवळवर राजांनी सोडलं. पृष्ठ क्रमांक 10. या पावसाळ्यात कावजी वाटेत आडवी येणारी नीरा नदी ओलांडून सुभानमंगलवर हल्ला चढविणार होता. नदीला पूल नव्हता, नावा नव्हत्या. पोहूनच दक्षिण तीरावर जायचे होते. गेले, सुसरीसारखे मराठे गेले. किल्ला बेसावध होता नव्हे, निर्धास्त होता. कावजीने या किल्ल्यावर मावळ्यानिशी हल्ला चढविला. ते तटावर चढले, घुसले. प्रतिकार होत होता, पण मराठ्यांचा जोश आणि उग्र निर्धार किल्ल्यावरच तुटून पडला होता. युद्ध पेटले, हलकल्लोळ उसळला. मराठ्यांचा मारा भयानक होता. युद्धात शाही किल्लेदारच कावजी मल्हारने कापून काढला. आदिलशाही फौजेची अक्षरशः दाणादाण उडाली. मध्यरात्रीच्या अंधारात मराठ्यांनी प्रचंड विजय मिळवला. पुन्हा भगवा झेंडा सुभानमंगलवर फडकला. आधी झालेल्या पराभवानं खचून न जाता मावळ्यांनी शत्रूवर आग पाखडली. अचानक केलेल्या हल्ल्याचा हा परिणाम. किल्ला मिळाला. कावजी मल्हार किल्ल्याचा बंदोबस्त करून पुन्हा पुरंदरावर आला. सारं मराठी सैन्य या विजयानं अधिकच पेटून उठलं. शिवाजीराजांनी पुढच्याच मध्यरात्री बेलसरवर असाच थोड्याशा मावळ्यानिशी लपतछपत जाऊन एकदम हल्ला चढविला. यावेळी भगवा झेंडा एका मावळी तुकडीबरोबर होता. योजनेप्रमाणे राजांनी या मावळी तुकडीला हुकूम दिला होता की तुम्ही ऐन लढाईत घुसू नका, आम्ही गनिमांवर हल्ला चढवतो.
अजूनही फत्तेखानाचं सैन्य जे आहे ते आपल्यापेक्षा जास्तच आहे. जमेल तसा आम्ही त्यांचा फडशा पाडतो. पण छावणीत झोपलेले शाही हशम जर आमच्यावर मोठ्या बळानं चढून आले तर आम्ही माघार घेऊ. तुमच्या झेंड्यांच्या तुकडीच्या रोखाने येऊ. आपण सारेच पुन्हा पुरंदरवर पोहोचू.